तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तिकडेसुद्धा सगळं मस्त आहे आणि मी केलं आहे व्हिडिओला स्टार्ट. तर चला आता जस्ट आंघोळ वगैरे झाली आणि बाहेर वग केस वगैरे आता पुसले वगैरे आणि बाहेर आता चला आता घरामध्ये जाऊ आपण. आणि बघू शकता तुम्ही बारा वाजले आहेत. आज जरा उशीर झाला कामाला, तर होतो कधी कधी, कारण आपण एक्स्ट्राचे एक जर कामं काढून घेतले तर त्या दिवशी उशीर होतो. आणि सोबतच आता आयू आहे, तर आयू काही ना काही खात आहेत, म्हणजे जेवण वगैरे झालं त्याचं, पण तो आता काहीतरी घेऊन बसला होता खायला आणि तो खात आहे. तर त्याला सांगत आहे की मी आत्ता जस्ट माझे आता कामं वगैरे झाले. तो खात होता बोरकूट, हे बघा तो दाखवत आहे. आणि त्याला म्हणजे त्याचे पप्पा आणून ठेवतात आणि तो फिनिश करत जातो. तर अशा प्रकारे त्यानंतर मग माझ्याकडे आले होते माझे भाचे, तर भावाची मुलं आणि पियू लावत आहे इथे, पियू आहे इथे कवर लावत आहे आपल्या बुकांना. तर पियूनी आयूच्या बुकांना लावले, आपल्या बुकांना लावले. सोबत हा आणि भाचे आले आहेत, तर मी सांगितल्याप्रमाणे हे बघा दोघे आहेत, बुंदी आहे आणि बाबू आहे, तर दोघंही खेळत आहेत. आता ही आहे वाचत, तर ही आयूपेक्षा हुशार आहे. आयू आयूचं ती लर्न घेत होती, म्हणजे आयू वाचत होता तर ती त्याला सांगत होती, पण आयू बाई तसंही माझंच ऐकत नाही, तिचं काय ऐकणार, अशा प्रकारे गती होती. आणि सोबत बाबू आपल्याच धुंदीत खेळत होता. त्यानंतर मग पियू कवर लावत होती, तर पियूचे जेव्हा आयूचे कवर लावायचे तेव्हा तेव्हा आयूनी मदत केली पियूची, पण कवर लावायलासुद्धा बुकांना दोघं जणं लागतात, पण मात्र आयू काही तिची मदत करत नव्हता, कारण त्याचे बुक्स होते लावून झालेले कवर आणि पियूचे होते व्हायचे. तर त्याच्यामुळे मग आता बुंदी होतीच, तर मग पियू आणि बुंदी तो दोघांनी मिळून मग आता तिचे कवर पूर्ण आता लावून दिले आणि पूर्णच तिचे बुक फिनिश झाले, म्हणजे तिचे झाले. आता ती आहे स्कूलला जाण्यासाठी तयार. तर अशा प्रकारे आणि बाबू आहे खेळत. तर त्या त्या दिवशी होती लाईन गेलेली, त्याच्यामुळे तो खिडकीमध्ये बसूनच खेळत आहे, कारण गरमी होत आहे, तर त्याच्यामुळे तो तिथे तितक्या तितक्यातच आहे. तर काय लाईन खूप उशिरा आली आणि हा आपल्या एका बंदुकीशी केव्हाचा खेळत आहे माहीत नाही. तर याचा काही नाही, हा मस्त आपल्या एका धुंदीत मस्त खेळत असतो आणि लहान आहे पण शांत आहे, म्हणजे असं काही खूप लहान मुलं जसे असतात तस तसे नाही आहे, तर असं शांत आहे आणि पण मात्र खूप लवकर रुसतो आणि एका कोपऱ्यात जाऊन बसतो तो, अशा प्रकारे आहे. त्याच्यामुळे तो एकटा एकटाच खेळतो. त्याच्यानंतर मग आता सगळ्यांना लागली होती भूक, तर जवळपास दुपारचे तीन झालेले होते. मिस्टरसुद्धा ड्युटीवरनं आलेले होते आणि मुलांना पाहिजे होती मॅगी. तर मी म्हटलं आता मॅगी तेवढ्यांना होणार नाही, कारण मिस्टरांना भूक लागली होती आणि मलाही, आणि जवळपास आम्हाला चार पाच जणांनाही भूक लागलेली होती. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आता बनवूया शेवया. तर भाजीने म्हणजे बुंदीनेच मला म्हटलं की चला आत्या आता आपण शेवया बनवू, तर आता शेवया बनव. त्याच्यामुळे मी आता तिखट शेवया, म्हणजे जेणेकरून मॅगीची त्याला टेस्ट आली पाहिजे म्हणून मी मॅगी मसालासुद्धा टाकलेला. आणि हे बघा आता मी तुम्हाला दाखवते शेवया मी कशा बनवल्या त्याप्रकारे. तर मी घेतले आहे दोन आलू, सोबत आहे एक कांदा, एक टोमॅटो आणि दोन तीन मिरच्या. तर अशा प्रकारे मी त्या सगळ्या घेतलेल्या आणि हे छान सगळं स्वच्छ करून घ्यायचं. तिथपर्यंत तो बाबू माझ्याजवळच बसलेला होता, म्हणजे जोपर्यंत मी गॅस लावली नाही तोपर्यंत तो तिथंच बसून होता. आणि गॅस जेव्हा मी सुरुवात आता लावते म्हटलं तेव्हा तो उतरून गेला. तर अशा प्रकारे तो बघत आहे.
की मी आता कशी बनवत आहे म्हणून. त्याला असं वाटत होतं की हे मॅगीच आहे, पण त्या होत्या शेवया. तर त्याला ते समजतं, पण मात्र तरी पण तो बघत होता. आणि अशा प्रकारे चला आता मी घेतली आहे ती म्हणजे लोखंडाची कढई. तसंही आपण काही लोखंडाची कढई खूप कमी वापरतो, पण मात्र वापरली पाहिजे, कारण त्याच्यामधनं खूप सारं आयरन आपल्याला मिळतं, तर जे आपल्या शरीराला कामी आहे. तर मी शेवया बनणार, त्याचबरोबर मी बनवले त्या दिवशी पापडं साबुदाण्याचे. बघा तर किती पातळ झालेले, अगदी हात तसे दिसतात बोटं, इतके पातळ होते, पण मात्र टाकले की तेवढेच तळून फुलून छान मोठे होत होते आणि चव इतकी भारी की खूपच मस्त, म्हणजे खायला खूप चविष्ट झालेले होते. त्याच्यामध्ये मी आलू किसून टाकलेले होते, सोबत तीळ, ओवा आणि जिरं होतं, पण आणि पिसलेला साबुदाणा. तर खूप सुंदर ते टेस्टी झालेले होते. कारण मला म्हणजे मिस्टरांची ते एक मांग होती की चला आता तुम्ही तू काहीतरी बनवत आहे तर मला साब पापड तळून दे. सोबत बाबूलासुद्धा पाहिजे होते पापड, दोघंही पापड खाण्यात हुशार आहे. तर त्यांना मग मी आता बनवून दिले आहेत पापड, तर ते पापड खातील. आणि म्हणजे पापड खा साबुदाणा बन आपलं सॉरी शेवया बनवतपर्यंत त्यांना काही धीर नव्हता, त्याच्यामुळे मी आधी त्यांना देऊन दिलं आणि मग मी आपले करत आहे. तर हे बघा मी इथे टाकला कांदा, सोबत टाकले आलू आणि टमाटर, तीनही छान तेलामध्ये फ्राय करत आहे. आणखी त्याच्यामध्ये मग मी टाकत आहे मोहरी आणि जिरं. तर हे सगळं आता छान थोडा वेळ शिजू देते अगदी. आणि इथे बघा मी कापून ठेवलं आहे टमाटर आणि सोबत मिरची. तर कांदा तर मी आधी टाकलेला, तर त्याच्यामुळे आता ते छानपैकी शिजवून घेते. आणि शिजायसाठी टमाटर तर माहीतच आहे आपल्याला की मीठ टाकल्यानंतर टमाटर अगदी लवकर शिजतात, त्याच्यामुळे मग आता मीठ टाकून घेते, जेणेकरून तिथे आपण टाकलेले आहे जेवढे जिन्नस त्याला पूर्णपणे मीठ लागेल. तर त्याच्यामुळे आणि आता आपण हे शिजवून घेऊया. आणि सोबत थोडीशी हळद, कारण इथे आपण मिरची टाकलेली आहेत त्याच्यामुळे तिखट टाकायचं नाही. आणि तशी चव मिर तिखटापेक्षा मिरच्यांची छानच वाटते. आणि सोबत ते आता छान शिजवून घेऊ, ते म्हणजे झाकून झाकून शिजवले की ते छान लवकर शिजतात आणि खूप छान असे मऊ होतात. तर अशा प्रकारे ते थोडंसं बघा मी झाकून शिजवलेलं आहे आणि आता त्याचं तेल थोडंसं सोडलेलं आहे. सोबत मी एकीकडे केलं होतं पाणी गरम, तुम्ही थंडही पाणी टाकू शकता, थोडासा वेळ लागतो, पण इथे आता सगळ्यांना भूक लागली होती, त्याच्यामुळे मी इथे ट हे वगैरे शिजत आहे तोपर्यंत मी ट छान थोडंसं इथे लिंबू पिळत आहे. मी गरम पाणी करून घेतलेलं होतं, म्हणजे ग पाणी गरम होतं आणि बाकी हे सगळे शिजलेलं होतं जे आपण टाकलेलं, त्याच्यामुळे मग आता ते लवकरच होऊन जातं. तर अशा प्रकारे मग आता शेवटी टाकत आहे मी, म्हणजे छान लिंबू पिळल्याने शेवया मोकळ्या होतात. त्याच्यामुळे जर तुमच्या शेवया तिखटवाल्या जर चिकट होत असेल तर नक्की लिंबू पिळा आणि सोबत थोडंसं दही. हा बघा हा आहे मॅगी मसाला. तर आता मॅगीचे टेस्ट यावे त्यासाठी तर मॅगी मसाला आपल्याला टाकायलाच पाहिजे आणि खरंच खूप सुंदर टेस्ट येते याने. तर आज मी जेवढ्या शेवया बनवल्या त्याच्यामध्ये तर दोन पॉकेट पाहिजे होते, पण माझ्याकडे जरा एकच पॉकेट शिल्लक होता, त्याच्यामुळे मग मी आता एकच टाकला आणि ह्या पूर्ण मी शेवया टाकून देते आहे. पाणी उकडलं तर अशा प्रकारे बघा छान बारीक करून पूर्ण शेवया टाकून दिलेल्या आणि जस्ट या फिरवत राहायच्या. आणि म्हणजे मी आधी तळलेल्या नाही किंवा काही नाही, ज्या जशा शेवया आहेत तशाच आहेत, फक्त जे आहे ते आपण मी मसाला जे आहे ते तुम्हाला दाखवलेला आहे.
भाज्या वगैरे त्याच फक्त करून घेतलेल्या. आणि त्याच्यानंतर या बस पलटत राहायच्या, कारण खालच्या शिजून जातात ना वरच्या कोरड्या राहतात, त्याच्यामुळे तुम्हाला फिरवून घ्यावं लागेल या. आणि अशा प्रकारे छान सगळीकडे त्याचं तिखट मीठ आणि सगळं ते एकत्र होईल अशा प्रकारे छान फिरवून घ्यायचं. आणि मग फिरवल्यानंतर त्याला झाकून ठेवायचं झाकणीने अगदी पंधरा मिनटं. तर हे बघा असे छान म्हणजे प त्याच्यानंतर ते झाले आपल्या शेवया. आणि अगदी म्हणजे गॅस बंद करून द्यायची आणि झाकून द्यायचं, अगदी शेवया आणखी मोकळ्या होतात, म्हणजे शिजायला पाच मिनटं, त्याच्यानंतर मग ते झाकायचे. बघा किती सुंदर झाले आहे. तुम्हीसुद्धा या, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय फ्रेंड्स, भेटू.